नमस्कार, मी डॉक्टर अभिलाषा आयुर्वेदाचार्य, Panchtatva Ayurvedमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आंबा हा सर्वांचंच आवडीचं असं फळ आहे, पण हा आंबा खात असताना बऱ्याचदा काहीशा चुका होतात. त्याच्यामुळे आपल्याला आंबा खाण्यामुळे जे काही फायदे व्हायला हवेत ते फायदे न होता आपल्याला नुकसान जास्त प्रमाणामध्ये होतं. तर चला तर मग आता आपण पाहूयात की आंबा खाताना कोणत्या चुका टाळायच्या आहेत, जेणेकरून आपल्याला त्याच्यामुळे फायदे हे जास्त प्रमाणामध्ये मिळतील. योग्य आणि शास्त्रीय माहितीसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट जरूर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा, जेणेकरून आपण जे आयुर्वेदाचे माहितीयुक्त नवनवीन व्हिडिओज टाकत असतो ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. आयुर्वेद हे एक असं शास्त्र आहे की ज्याच्यामध्ये वेगवेगळ्या आजारांसोबतच आहाराबद्दलही माहिती दिलेली आहे. आपला आहार कसा असला पाहिजे आणि कोणते अन्नपदार्थ एकत्र खाऊ नयेत याच्याबद्दल आयुर्वेदाने माहिती दिलेली आहे. विरुद्ध आहार हे त्यापैकीच एक उदाहरण आहे. विरुद्ध आहार म्हणजे काय, तर जे दोन किंवा दोनपेक्षा अधिक अन्नपदार्थ एकत्रितपणे आपण जर खाल्ले तर त्यामुळे आपल्या शरीरामध्ये टॉक्झिन्स उत्पन्न होतात, आपल्या पचन संस्थेमध्ये बिघाड उत्पन्न होतात, त्याच्या परिणामस्वरूप तुम्हाला त्वचा विकार किंवा वेगवेगळ्या प्रकारचे आजार उत्पन्न होऊ शकतात. या विरुद्ध आहारालाच इनकम्पॅटेबल फूड कॉम्बिनेशन असं म्हटलं जातं. आता आंब्याच्या बाबतीत जर म्हटलं तर कोणकोणते विरुद्ध आहाराचे कॉम्बिनेशन आहे ते आपण आज जाणून घेऊयात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आयुर्वेदाने दूध आणि फळ हे एकत्र खायचं नाही असं सांगितलेलं आहे. तर बऱ्याचदा काय होतं की आपण आमरस बनवतो, त्याच्यामध्ये दुधाचा वापर केला जातो. जेव्हा आपण आंबा आणि दूध एकत्र खातो तर त्याच्यामुळे शरीरामध्ये टॉक्झिन्स उत्पन्न होतात. त्याच्याबरोबरच हे कॉम्बिनेशन पचायला अधिक जड होतं, त्याच्यामुळे तुमचं वजन वाढणं, शरीरामध्ये फॅटचं प्रमाण जास्त प्रमाणामध्ये वाढण्याचा त्रास होऊ शकतो. त्याबरोबरच तुमचा जठराग्नी म्हणजेच आपलं अन्न पचवण्याचं काम करणारा जो अग्नी आहे तो अग्निसुद्धा मंद होतो आणि त्याच्यामुळे पचनाशी संदर्भात वेगवेगळ्या तक्रारी उत्पन्न होऊ शकतात, जसं की अजीर्ण होणं, पोटामध्ये गॅसेस होणं, मळमळ होणं यासारखे पचनाच्या संदर्भात तक्रारी उत्पन्न होऊ शकतात. त्वचा विकारही विरुद्ध आहार म्हणजेच दूध आणि फळ एकत्र घेतल्यामुळे उत्पन्न होतात. आम्रखंड किंवा मँगो लस्सी ही बहुधा सर्वांचीच आवडीचे अशी पदार्थ आहे, परंतु मँगो लस्सी किंवा आम्रखंड याच्यामध्ये दही आणि आंबा हा एकत्र केलेला असतो आणि दही आणि आंबा हा एकत्र खाणं हे विरुद्ध अन्न आहे. दही हे उष्ण गुणधर्माचं आहे आणि आंबा हा शीत गुणधर्माचा आहे, त्यामुळं काय होतं की दोन्ही अन्नपदार्थांचे गुणधर्म हे विरुद्ध असे आहेत, त्यामुळं आपल्या शरीरामध्ये पचन संस्थेमध्ये बिघाड उत्पन्न होऊ शकतो, आपल्याला अजीर्णासारखा त्रास होऊ शकतो. त्याचबरोबर पित्ताचा त्रास होणं, मळमळ होणं, उलटी होणं किंवा पोटामध्ये गॅसेस होणं यासारखे त्रास तुम्हाला उद्भवू शकतात. दुसरी महत्त्वाची होणारी चूक म्हणजे बरेचसे लोक फ्रूट सॅलड बनवतात, म्हणजे ते फ्रूट सॅलड बनवतात किंवा एकाच वेळेस खूप सारी फळं एकत्र करून ती खाल्ली जातात. म्हणजे काय की आंब्यासोबत तुम्ही मोसंबी खाताय किंवा संत्री खाताय किंवा आंब्यासोबत तुम्ही टरबूज किंवा इतरही दुसरी कोणती फळं आहेत, द्राक्ष आहे, हे तुम्ही एकत्र करून जर खात असाल तर ते विरुद्ध अन्न होतं. आता हे विरुद्ध अन्न कशा पद्धतीने होतं, तर प्रत्येक फळाचा पचनाचा कालावधी हा वेगवेगळा आहे, त्याचबरोबर प्रत्येक फळाचे गुणधर्म देखील वेगवेगळे आहेत. त्यामुळे जेव्हा आपण एकाच वेळी दोन किंवा दोनपेक्षा अधिक फळं खातो त्यावेळेस शरीरामध्ये पचन होताना एक फळ हे लवकर पचणार आहे आणि दुसरं जे कोणतं फळ असेल ते उशिरा पचणार आहे. त्याच्यामुळे जे आपण उशिरा पचणारं जे फळ आहे ते शरीरामध्ये आम उत्पन्न करतं आणि थोडक्यात त्याच्यामुळे आम उत्पन्न झाल्यामुळे वेगवेगळ्या प्रकारचे व्याधी हे उत्पन्न होतात. त्यामुळे आंबा खात असताना दुसरं कोणतंही फळ त्यासोबत खाऊ नये. विशेषतः संत्री, मोसंबी यासारखी जी फळं आहेत ती आंबा खात असताना अजिबात खाऊ नयेत. आता होणारी तिसरी चूक कोणती आहे ते आपण जाणून घेऊयात. आंबा खात असताना किंवा आंबा खाल्ल्यानंतर कोणत्याही प्रकारचा द्रव अन्न पदार्थ आपण सेवन करायचा नाहीये. म्हणजे काय, तर चहा, कॉफी, कोल्ड ड्रिंक किंवा पाणी यापैकी कोणताही द्रव पदार्थ खाल्ल्यानंतर यापैकी कोणत्याही वेळी घ्यायचा नाहीये. जर आपण आंबा खाण्यापूर्वी किंवा खाल्ल्यानंतरही यापैकी कोणतंही द्रव अन्न पदार्थाचं सेवन केलं तर त्याचा परिणाम काय होतो, तर आपण जठरामध्ये जे काही आहार ग्रहण केलेला आहे, म्हणजे आंबा आहे आणि द्रव पदार्थ आहे, हे सगळे जठरामध्ये गेल्यानंतर तिथे द्रव अन्न पदार्थाचं प्रमाण हे जास्त होतं. आपल्या आहारामध्ये आयुर्वेदाने द्रव अन्न पदार्थ किती प्रमाणामध्ये खाल्ले पाहिजे आणि सॉलिड अन्न पदार्थ म्हणजेच घन पदार्थ हा किती प्रमाणात खाल्ला पाहिजे याचं प्रमाण सांगितलेलं आहे. आपल्या आहारामध्ये आपलं जठराचा अर्धा भाग भरेल एवढ्या प्रमाणामध्ये आपल्याला घन पदार्थ म्हणजे सॉलिड फूड जे आहे ते खायचं असतं. 1/4 पार्ट हा द्रव अन्न पदार्थाचा असला पाहिजे आणि 1/4 पार्ट म्हणजे पाव भाग हा वायूच्या संचारणासाठी शिल्लक ठेवायचा असतो. मग आपण जेव्हा द्रव पदार्थ हा आंब्यासोबत खातो तेव्हा द्रव पदार्थाचं प्रमाण हे जास्त होतं आणि त्याच्यामुळे पचन संस्थेमध्ये बिघाड होतो आणि त्याच्या परिणामस्वरूप अपचन होणं, मळमळ होणं किंवा उलटी होणं यासारखा त्रास उत्पन्न होतो. त्यामुळे आंबा खात असताना द्रव अन्न पदार्थ हे कमीत कमी सेवन करावेत किंवा आंबा खाल्ल्यानंतर आणि खाण्यापूर्वीही द्रव अन्नपदार्थाचं सेवन हे करणं टाळावं. आंबा खात असताना होणारी चौथी चूक, आंब्यासोबत मसालेदार, आंबट आणि खारट अशा प्रकारचे जे अन्नपदार्थ आहेत ते खाणं टाळायचं आहे. अशा प्रकारचे जे अन्नपदार्थ तुम्ही आंब्यासोबत एकत्र खाल्ले तर त्याच्या परिणामस्वरूप पचन संस्थेमध्ये बिघाड होतो आणि वेगवेगळ्या प्रकारचे जे विरुद्ध आहार खाल्ल्यामुळे होणारे जे व्याधी आहेत ते याच्यामुळे उत्पन्न होतात. कारल्याची जी भाजी आहे ती कारल्याची भाजी आणि आंबा हे कॉम्बिनेशन देखील विरुद्ध आहारामध्ये मोडतं. त्यामुळे जर तुम्ही कारल्याची भाजी खाल्ली असेल तर कारल्याची भाजी खाल्ल्यानंतर किंवा कारल्याच्या भाजीसोबत तुम्ही आंबा सेवन करू नये. हे दोन्हीही गुणाने विरुद्ध असे आहेत. त्यामुळे आंबा खात असताना किंवा कारल्याची भाजी खाल्ल्यानंतर आंब्याचं सेवन करू नये. तर आंबा खात असताना वेळेच्या बाबतीत काय चूक होते ते पाहूयात. आंबा हा पचनासाठी जड आहे, त्यामुळे रात्रीच्या वेळेस किंवा आपण पोटभर जेवण केलेलं आहे त्यानंतर आंब्याचं सेवन करू नये. मग आंबा हा कधी सेवन करावा? एकतर आंबा हा सकाळी 10 ते 2 पर्यंतचा जो काळ आहे त्या काळामध्ये सेवन केला तर तो अतिशय चांगला आहे, कारण या काळामध्ये आपली पचनशक्ती ही चांगली असते, त्यामुळे आंबा पचायला मदत होते. रात्रीच्या वेळी आपला अग्नी हा मंद झालेला असतो, त्यामुळे रात्रीच्या वेळेस किंवा रात्रीच्या जेवणामध्ये आंबा खाणं शक्यतो टाळावं. आणि जेव्हा आपलं पोट पूर्णपणे भरलेलं आहे, म्हणजे जेवण झाल्यानंतर काहींना गोड काहीतरी खावंसं वाटतं म्हणून ते आंबा खातात, अशा वेळेसही आंब्याचं सेवन करू नये, कारण आंबा हा पचायला जड असल्यामुळे आपल्या पचन संस्थेवर आपण अशा वेळेस अतिरिक्त ताण देत असतो आणि त्याच्या परिणामस्वरूप आपल्याला पचनासंबंधित विकार उत्पन्न होऊ शकतात. थोडक्यात जर म्हटलं तर आंबा हा पोषण करणारा आणि बल देणारा असा आहे, पण हे आंब्याचं सेवन कशा पद्धतीने करायचं आहे हेही तितकंच महत्त्वाचं आहे. जर तुम्ही आंबा हा चुकीच्या पद्धतीने सेवन केला किंवा आंब्याचं सेवन हे चुकीच्या अन्नपदार्थांसोबत जर केलं तर त्याच्यामुळे तुम्हाला त्याचे फायदे मिळण्याऐवजी तुम्हाला नुकसानच जास्त प्रमाणामध्ये होईल. त्यामुळं आंब्याचं सेवन करत असताना आंबा दूध, दही किंवा कोल्ड्रिंक्स याच्यासोबत, चहा, कॉफी याच्यासोबत घ्यायचा नाहीये, याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. त्याचबरोबर खारट, आंबट आणि मसालेदार अन्नपदार्थ, कारल्याची भाजी आहे याच्यासोबत आंब्याचं सेवन करू नये. आंबा हा रात्रीच्या वेळी सेवन करू नये आणि आंब्याचं सेवन हे सकाळी 10 ते 2 या वेळेमध्ये जर केलं तर तुम्हाला आंब्याचे फायदे हे जास्तीत जास्त मिळतील. आशा आहे आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच फायदेशीर ठरेल. धन्यवाद.